हा बापू, नवीन दुकान टाकलं. छान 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 छान. एक आंबा चुरकून पाहतो का, खारट आहे का तिखट आहे का, चव घेऊन पाहतो. याऊ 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 याऊ. वा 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 वा, मस्त गोड आहे, मस्त गोड आहे, मस्त एक नंबर गोड वाटला का? हा, येतो काय करू तुझ्या आजीला विचारून किती किलो आणू.
खेळ माकोडचा आंबा का तिखट खारट राहते का? याच्या बापान पाहिलं का गोड नाही तर का राही? हं? फुकटचा हे पल्ला पराला बेटा.
का म्हणलास का बाबू, हाक मारलास का?
आंबा खाल्लास तर पैसे नाही दिलास ना.
असं चुरकून पाहिलो, चव घेऊन पाहिलो, तिखट आहे का खारट आहे तर. येतो काय घरून?
फुकट्या बेटा. अबा या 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 मामाजी, बहुत दिवसानं आल्या ना.
भासाजी, एक ब्रेडचा पुडा द्या बरं जी.
कोणता देवजी मामाजी, वरला का वारला?
अजी तो चायमध्ये बुडवून खावाचा.
अजी तर चायमध्येच खाते तो ब्रेड बुडवून, पाण्यामध्ये नाही खात.
अरे हो भासाजी, दुधामध्ये बुडवून खाते.
हो तर दोनच वजी बुडवून खाते, एक तर चायमध्ये नाही तर दुधामध्ये. हां, पाण्यामध्ये बुडवून नाही खात, नाही तर खावाच्या तेलामध्ये बुडवून नाही खात.
अजी तो चायमध्ये बुडवून खाते तो द्या.
हे घ्या मामाजी.
हा बरं झालं बरं झालं, पुरं गाव भरिलं तरी पुढं नाही भेटला, तुझ्याकडे भेटला. चल येतो मग भासाजी, चाय नाही होत असेल.
हां, आणि पैसे
देतो का बे का खाल्ल्यासारखा करतेस तर पगार पाणी होऊ दे ना.
कवा होते तुझा पगार?
पुढच्या रविवारी देतो की झाला.
हां भोगदाड पाहतो ना आता, नाही बी दिला असं तुझ्या पोरीलाच घेऊन परतो.
का म्हणलास बे भडव्या, थांब तुझा देतो. साला चालल्यासारखा करते.
आयो साला भिकार चोट. बापू प्रभाकर दार दे बरं. कोणती देऊ आज? हा, मुंगाची, तुरीची, लाखाची, चण्याची? अरे बापू पिवळीवाली कोणती येते दार? चण्याची, लाखाची, तुरीची? बरं तुरीची दे. धुतलेली देऊ का बिना धुतलेली देऊ? अरे बापू आता एवढे ऑप्शन दिला असतं, फोन तरी दे तुझा. तुझ्या आजीला फोन करून विचारून पाहतो कोणती दार लागते तर. हां हॅलो, कोणती दार आणू आहे, तुरीची का चण्याची? बरं चण्याची ठीक आहे. हां चण्याची दे. हे घ्या. हां बापू लिहून ठेव मग पैसे. हां सामान काय ना भरू मग मी देतो ना का? कवा देतेस? देतो धान निघल्यावर. कवा निघतील तुझे धान? देतो ना का? पुढच्या महिन्यात चूर्ण झाल्यावर देतो. कधी भोकाच्या भारी तुझं चूर्ण होते माटवलं ना खेड्यानं.
तर बापूजी मटन मसाला द्या बरं एक.
अरे बापरे, वहिनीनं कोंबडा कापलं ना वाटते.
माकू तोंड्या. बापूजी एक बेसनाचं पॅकेट द्या बरं.
अरे बापरे, वहिनी आज चुनाचे भजी बनवते वाटते. या लागेल गरम गरम खायसाठी.
झाडवान. बापूजी एक पॅड द्या बरं जी.
अरे वहिनी,
तुझ्या मावशीला तुझा मामा. पाजी हा सोबा.
काऊन बे का म्हणलास बे माझ्या बायकोला? साल्या माजलायस का बे, थांब भडव्या तुझा देतो. साला मुजोर कोटचा लोफर डेंगण्या बेटा.
आई वा.
मज़ा आया, मज़ा आया।
वल्लाह हबीबी, सूजी है क्या? हाँ है ना भाई. अरे कहाँ सूजी है तेरी? आँख सूजी है कि गांड सूजी है? दिखाओ मुझे. अबे मैं तेरे को जॉनी सिन का साला दिखता हूँ जो मेरी गांड सूझेगी? ओ Johnny Sins, sorry sorry sorry, John Cena. भाई तेरे पास असल वाली सूजी है क्या? अबे नहीं है. भाई तेरे पास सूजी है क्या? अबे नहीं है बोला ना. तो काय को अपनी मरवाने के लिए ये दुकान खोला है क्या? तेरी माँ का भोला चेहरा. अरे बाप रे, सेक्सी भाभी येत आहे.
प्रभाकर भाऊ, एक टमाट्याचा सास दे बरं का.
हे घ्या वहिनी.
अजी याची तर एक्सपायरी डेट गेली आहे जी.
अजी तरी बेस्ट बिफोर यूज लिहिलं असेल पहा बरोबर.
हो तर बेस्ट बिफोर म्हणजे एक्सपायरी डेटच होते ना.
अजी तसं नव्हे, तुम्हाला सांगतो पहा, आता क्वालिटीचे तीन प्रकार आहेत, बेस्ट, बेटर आणि गुड. हां, या तारखेच्या अगोदर जर यूज केला तर तो बेस्ट राहते, त्या तारखेनंतर यूज केला तर तो बेटर बनते आणि एका वर्षानंतर जर तुम्ही वापरले त्याला तर तो गुड बनते. समजलं आता?
हां असं नाही का, बरं बरं समजलं समजलं. हां तर मी काय म्हणतो, पैसे चिल्लर नाही तर राहू द्या आज. हं.
हो जी वहिनी, राहू द्या, असतील द्या आज.
बरं मग किसही देऊन द्या मला.
अजी कोणी पाहतील ना एवढ्या लोकांमध्ये, आतमध्ये या देतो.
खोबऱ्याचा खीस घेवायला काय आतमध्ये यावं लागते?
असा असा खोबऱ्याचा किस म्हणल्या का?
मग नाही तर का, तुम्हाला काय वाटला?
हम्म, मला वाटला किस, पप्पी नाही का ती चुम्मा.
का म्हणला झाड वांग्या, थांब तुझा चांगला देतो. बेशरम कोटचा नालायक.
आई व मेलो व बाबा. भाऊ एक किलो अंडे दे बरं.
अबे एक डझन म्हण, तुझ्या आजानं पाहिलं का किलो अंडे घेता नाही.
बरं बरं, एक डझन अंड द्या बरं.
अबे जिभेवर थोडंसं नियंत्रण ठेवत जा.
बरं बरं, काही चुकी झाली का?
थांब तुझा सांगतो.
साल्यानं बिना फुकट मारलं ना मला. भाऊ एक किलो तांदूळ दे का. हां, कोणते पाहिजे तुम्हाला? बासमती, एच एम टी, सोनालिका, श्रीराम, ठोकर, बारीक. बासमती देणार का भाऊ? कितीवाले पाहिजे? चाळीस, पन्नास, साठ, सत्तरवाले? हां, बजेट कमी आहे का? चाळीसवाले दे. हां, पालिशवाले देऊ की बिना पालिशवाले देऊ?
हां तर झाडवून घ्या, तूच माझ्या नवऱ्याला तरा देतेस नाही का? थांब तुझा सांगतो आता कसं देणार होतो. झाडवान कोटचा.
आय हो मेलो गा बाबा.